कुठल्या कायद्याखाली बसतात हे हा पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना त्याच्यामुळे एफ आय आर नोंदून घ्या ना चौकशी होत राहील त्याच्यामध्ये दोन दिवस नाही ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर कदा दोन दिवस नाही एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे त्याचं मी त्यांना सांगते तिथं धरणं देऊन बसा एफ आय आर नोंदवा नाही विनंती नाही आहे कायदा कायदा आहे कायद्याला असणार विनंती नसते कायदा आहे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेला आहे की ताबडतोब असणार एफ आय आर दाखल करून घ्या चौकशी तुमची होत राहील ना एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रिजिस्टर आम्ही चौकशी तर मागत नाही घेऊ तुमच्या चौकशी बनवून निष्पर्श होईल त्याच्यावरतीच तुम्ही असा कारवाई करणार आहात हा एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये असे